विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण समास शिकत असताना अव्ययीभाव समास आणि तत्पुरुष समास केलेला आहोत. यानंतर आपण तिसरा प्रकार घेणार आहोत समास. आता याची व्याख्या बघूया. ज्या समासातील दोन्ही पदे प्रधान असतात त्यास द्वंद्व समास म्हणतात. याचे उदाहरण आई वडील, खरे खोटे, केर कचरा. आता यामधील दोन्ही पद महत्त्वाचे असतात. द्वंद्व म्हणजे दोन, आई वडील, आई आणि वडील दोन्ही महत्त्वाची पद आहेत. खरे खोटे, खरे किंवा खोटे दोन्ही महत्त्वाची पद आहेत. केर कचरा, केर आणि कचरा दोन्ही पद महत्त्वाची आहेत. तर यामध्ये तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे इतरेतर द्वंद्व समास, दुसरा वैकल्पिक द्वंद्व समास आणि तिसरा आहे समाहार द्वंद्व समास. तर प्रथम इतरेतर द्वंद्व समास पाहूया. शब्दाचा विग्रह करताना आणि व या उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करतात त्यास इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. आता उभयान्वयी अव्यय म्हणजे काय हे आपण शब्दांच्या जातीमध्ये शिकलेलो आहोत. म्हणजेच आणि, व किंवा शब्दांचा वापर आपण केलेला असतो. तर यामध्ये फक्त आणि आणि व या दोन उभयान्वयी अव्ययांचा वापर केला जातो. जसा मूळ शब्द असेल राम लक्ष्मण, तर राम आणि लक्ष्मण असा त्याचा विग्रह होणार. तर विग्रह झाल्यानंतर आपण उभयान्वयी अव्यय कोणता वापरलेला आहे? आणि. राम आणि लक्ष्मण म्हणजे दोनही पदं महत्त्वाची आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी आणि आणि व असणार तो शब्द इतरेतर द्वंद्व समासाचं उदाहरण राहणार, हे लक्षात ठेवायचं. आई आणि वडील, भीम आणि अर्जुन, भीमार्जुन. नाक आणि डोळे, नाक डोळे. सुंठ साखर म्हणजेच सुंठ व साखर. कृष्णार्जुन, कृष्ण आणि अर्जुन. विटी व दांडू, विटी दांडू. कुलूप व किल्ली, कुलूप किल्ली. स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष. अहिनकुल, अहि आणि नकुल. ने आन, ने आणि आन अशा प्रकारचे शब्द आहेत. हे सर्व इतरेतर द्वंद्व समासाची उदाहरणं आहेत. नंतर घेऊया आपण वैकल्पिक द्वंद्व समास. आता वैकल्पिक म्हणजेच इथं विकल्प, हे लक्षात घ्या. या शब्दावरून तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. वैकल्पिक म्हणजेच विकल्प, विकल्प म्हणजेच पर्याय, दुसरा पर्याय असणे एकाला. व्याख्या: ज्या समासाचा विग्रह करताना किंवा अथवा वा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा उपयोग करावा लागतो त्यास वैकल्पिक द्वंद्व समास म्हणतात.
आता यामध्ये कोणकोणते शब्द आलेले आहे? किंवा, अथवा, वा या तीन शब्दांचा वापर करून जे आपण शब्द विग्रह करतो त्या शब्दांची उदाहरणं वैकल्पिक द्वंद्व समासाची उदाहरणं असणार. बरे वाईट, बरे किंवा वाईट. सत्यासत्य, सत्य किंवा असत्य. चार पाच, चार किंवा पाच. तीन चार, तीन किंवा चार. भेदाभेद, भेद किंवा अभेद. खरे किंवा खोटे. सुख किंवा दुःख. पंधरा सोळा, पंधरा अथवा सोळा अशा प्रकारे आपण यामध्ये वापर करू शकतो. तर अशा प्रकारे वैकल्पिक द्वंद्व समास आपला लक्षात आला असेल. नंतर आहे तिसरा प्रकार समाहार द्वंद्व समास. ज्या समासातील पदांचा विग्रह करताना त्यातील पदांच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थाचाही त्यात समावेश केलेला असतो त्याच समाहार द्वंद्व असे म्हणतात. गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी वगैरे. मीठ भाकर, मीठ व भाकर वगैरे किंवा मीठ स्वल्पविराम भाकर वगैरे. म्हणजेच यामध्ये जे दोन पद आहेत त्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही त्यात समावेश होतो अशा प्रकारचे शब्द. हावभाव, हाव भाव वगैरे. पुरी भाजी, पुरी भाजी वगैरे. भाजीपाला, भाजीपाला वगैरे. कपडा लत्ता, कपडा हा मूळ शब्द, मग कपडा म्हणजे कपडा झाला, पण लत्ता म्हणजे काय झाला? नाही, पण त्याला जोडून शब्द आलेला आहे, म्हणजे त्याच जातीच्या इतर पदार्थाचाही त्यात समावेश केलेला असतो. अन्न पाणी, अन्न पाणी वगैरे. पालापाचोळा, पाला पाचोळा वगैरे. केर कचरा, केर कचरा वगैरे. अंथरूण पांघरूण अशा प्रकारचे सर्व शब्द समाहार द्वंद्व समासामध्ये येतात. यानंतरचा चौथा प्रकार आहे म्हणजेच समासाचे जे मूळ चार प्रकार आपण सांगितलेले आहे, अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, तिसरा घेतलेला होता आपण द्वंद्व समास आणि चौथा प्रकार बहुव्रीही समास. तर बहुव्रीही समासामध्ये म्हणजे जो मूळ शब्द असतो त्या मूळ शब्दापेक्षा त्याच अर्थाचा वेगळा अर्थ काढलेला असतो त्या ठिकाणी बहुव्रीही समास होते. नीलकंठ, निळा आहे कंठ ज्याचा तो, कोणाला म्हणतो आपण? शंकरजीला. वक्रतुंड, वक्र म्हणजे वाकडे.
ज्यांचे सोंड, तुंड म्हणजे सोंड आहे असा तो कोण आहे? वक्रतुंड म्हणजेच गणेशजी, गणपती. पुरणपोळी, पुरण घालून तयार केलेली पोळी. गजानन, गज आहे आनंद ज्याचा तो म्हणजेच गणपती. अनंत म्हणजे अनंत म्हणजेच अंत नसणारे. लंबोदर, लंब आहे उदर ज्याचे असा तो. निर्धन, धन नाही ज्याच्याकडे असा तो. नीरस म्हणजेच केविलवाणा. तर अशा प्रकारे हे जे सर्व शब्द आहेत ते बहुव्रीही समासाचे उदाहरणं आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण समासाचे चार प्रकार शिकलेलो आहोत. आपणाला समजले असेल. हे सर्व आपल्याला मराठीच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहेत. धन्यवाद.